शाडू मातीची मूर्ती पर्यावरणस्नेही असते म्हणून ती खाडीत विसर्जन केल्यास काहीच हानी होत नाही असा गैरसमज असून अनेकांच्या मनात ठाण मांडून बसलाय. मात्र वास्तव हे आहे की शाडू माती देखील जर मोठ्या प्रमाणात खाडीत विसर्जित केली गेली तर ती जैवविविधतेला धोका निर्माण करू शकते. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना एक भावनिक निवेदन देण्यात आले. गणेशोत्सव काळात पर्यावरणाच्या दृष्टीनं पीओपी मूर्तींना विरोध होतो हे योग्यच आहे. मात्र त्याच वेळेला शाडू मातीच्या नावाखाली खाड्यांमध्ये मूर्ती विसर्जन केल्यास जलप्रवाहावर, मत्स्यसंपदेवर आणि समुद्री जैवसाखळीवर नकारात्मक परिणाम होतो हे लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. शाडू माती ही जरी नैसर्गिक असली तरी ती नदीच्या काठावरून आणलेली चिकणमाती असते. तेव्हा ती खाडीत मिसळते तेव्हा या खाऱ्या पाण्यात तिचं विघटन फारसं झपाट्यानं होत नाही. परिणामी मोठ्या प्रमाणावर विसर्जन झाल्यास गाळ वाढतो, पाण्याचा प्रवाह अडतो आणि मासळींचा नैसर्गिक अधिवास बाधित होतो. शिवाय मूर्तीसोबत टाकलं जाणारे रंग, हार, कापड, थर्माकोल, प्लास्टिक हे तर थेट प्रदूषणालाच आमंत्रण मिळत असल्याचं ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर नागेश टेकाळे यांनी सांगितलं. शाडू माती म्हणजे मुळात पर्यावरणपूरक ही गोष्ट खरी आहे, पण ती खाडीत टाकली तर तिचं पर्यावरणस्नेहीपण संपतं. नैसर्गिक वस्तूंचा गैरवापर झाला तर त्याचा परिणाम तितकाच घातक ठरतो, असं मत पर्यावरण अभ्यासक आणि वरिष्ठ पत्रकार प्रशांत सिनकर यांनी व्यक्त केलं आहे.